पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आजपासून सांगतो की 5 तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे. 6 जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. 7ला आणखीन बराच भाग व्यापणार आहे. 8ला दररोज परत वाढणार आहे. 9ला आणखीन बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. 10ला जाणार आहे, 11ला जाणार आहे, 12ला जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण 7, 8, 9चा थोडा जास्त पडणार आहे आणि 13 ते 18चा मात्र जरा खूपच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांच्या शेतकऱ्याचं शेतं दुरुस्त करायचे राहिले असेल, तुम्ही अनेक 2-3 दिवस राहिले, ह्या 2-3 दिवसामध्ये शेतं दुरुस्त करून घ्या. पाहू शकता मी हे संपूर्ण असं शेत सगळं दुरुस्त केलं आहे. आता थोडा पाऊस पडला आणि रान आंधळ झालं की लगेच पेरणीला सुरुवात करणार आहे. आणि ज्यांना असं म्हणजे रान आंधळ नसलं झालं तर तुम्ही पेरणीची नंतर पेरू शकता. ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरू शकतात, हे देखील सांगू इच्छितो. पण राज्यात मात्र म्हणजे आज आहे 5पासूनच बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात होईल. 6ला वाढत जाईल, 7ला वाढत जाईल, 8ला वाढत जाईल, 9, 10, 11 असा पाऊस पडतच राहणार आहे. दररोज वेगवेगळा भाग घेत घेत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 13 ते 18चा देखील खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि माझी सर्वाला विनंती आहे, कापूस लागवड करत असाल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, मी स्वतः कापूस लागवड करणार आहे. यावर्षी 3 बाय 1 अंतर आहे. 3 बाय 1 अंतरनं काय होतं, 1 एकरमध्ये 14,000 झाडं बसतात. जर कापसाचं झाड कमरा इतकं जरी असलं तर त्या कापसाला काय होतो, चांगला उतार येतो. आणि खताचं नियोजन एकदा फक्त रेगाटीला खत द्यायचा, परत खत द्यायचा नाही, काही नाही. फक्त पोळ्याची अर्धी बॅग युरिया द्यायची. आणि असं नियोजन केल्याच्या नंतर 3 बाय 1 वर 12, 13, 14 क्विंटलपर्यंत कापूस निघतो. म्हणून हे देखील सगळ्यांनी करायचं आहे. म्हणजे अंतर कमी करा, खर्च कमी करा. आपल्या जमिनीनुसार थोडं 3 बाय नसलं तर 4 बाय 1 करा, पण थोडं अंतर कमी करून खर्च कमी करा, हे सांगू इच्छितो. पण राज्यात मात्र आज 5 तारखेपासूनच बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. हे पाहुणे म्हणते आमच्या इकडे पाऊस पडला, ते म्हणते आमच्या इकडे पाऊस पडला, अशी परिस्थिती चालू राहणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरण बदल झाला, लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. आणि हे माझ्या शेतामधून अंदाज येत आहे, पाहू शकता हे आपलं शेत आहे. धन्यवाद.